आता माणिकरावच्या याच्या तीन मुद्द्यावर बैठकी झाल्या एकतर कर्जमाफीचा विषय होता पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये त्याची एक समिती त्यांनी गठीत केली आणि सहा महिन्यात रिपोर्ट देऊन केंद्र सरकारला तो प्रस्ताव पाठवला जाईल जेणेकरून उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे त्याची एक प्राथमिक तयारी आता प्राथमिकता आलेली आहे दुसरं आम्ही सांगितलं की मी त्यांना प्रश्न विचारला आणि सरकारले माझं सरकारला मी एक प्रश्न केलेला आहे का जर रासायनिक खताले सबसिडी देता तर सेन खताले सबसिडी का देत नाही याचं उत्तर पाहिजे मागणी नाही आहे आमची काही रासायनिकला देता तर सेन खताले का देत नाही ते पण त्यांनी मान्य केलं की के त्याचं उत्तर आम्ही देऊ आणि दुसरं कर्जमाफीचं ते, ते बोलले का सरकार कर्जमाफीच्या तयारीत आहे कर्जमाफी देऊ परंतु कधी देणार ते म्हणतात मी सांगत नाही कॅबिनेटपर्यंत प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न माझ्याकडून केला जाईल त्याच्यामुळं कर्जमाफीबद्दल आमचं समाधान नाही आमचं आंदोलन अठ्ठावीस तारखेला आम्ही घोषित करणार आहोत पहिला कोणत्या मंत्र्याच्या गाडीचं हवा सोडायची आणि मग येणाऱ्या काळामध्ये रेल रोखपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर कसं आंदोलन करायचं याच्या तारखा आणि हे निश्चित आम्ही अठ्ठावीस एकोणतीसला करतो नाही ते आता या या फक्त आता क संपूर्ण कर्जमाफी हा मुळात मुद्दा आमचा नव्हता हा देवेंद्रजीचा मुद्दा आहे आणि त्यांनी दहाडाव सांगितलं आता आम्ही ऐका हो ऐका प्रत्येक गावामध्ये देवेंद्रजीचं भाषण प्रत्येक वट्या चव्हाट्यावर आम्ही लावणार आहोत सात बारा कोरा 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 आता तो कोरा आम्हाला करून घ्यायचा आहे जेथपर्यंत ते कोरा करत नाही तेपर्यंत आम्ही हा मुद्दा सोडणार नाही काही झालं तरी बेहत्तर कुछ भी होगा तो चलेगा पण आम्ही तो मज मद... मद... देवेंद्रजीचा शब्द ते जरी पूर्ण करत नसेल तर आम्ही ते पूर्ण करून घेतल्याशिवाय आठवण करून द्याल तुम्ही बिलकुल बिलकुल उनका वादा वादा से वो दूर जा रहे है उनको याद करके देंगे

चांगल्या ब्राह्मणाले भटाले बोलावा पण तारीख आम्हाला द्या बच्चूभाऊ भाऊ तुमची सह्याद्रीवरती या अनुषंगाने बैठक झाली होती दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात बैठक झाली होती त्यानंतर तुम्ही माध्यमांशी संवाद साधताना होता की माझं समाधान झालेलं नाही हत्यार असे दोन मुद्द्यावर बाकीचे मुद्दे दिव्यांगाचे खूप चांगल्या प्रकारचे हाताळले गेलेले आहे त्याचे कदाचित जी आर या पाच सहा दिवसात निघेल परंतु आमचा दिव्यांगाच्या वाढीच्या बाबतीत असू दे कर्जमाफीच्या बाबतीत असू दे ह्या दोन मुद्दे आमचे महत्त्वाचे होते त्याच्यावर समाधान झालं नाही एकोणीस मुद्द्यावर जरी सरकार सकारात्मक असलं दिव्यांगाच्या बाबतीत पण त्या मागणीमधला खरा आत्मा जो आहे तो मानधन वाढीचा आहे आणि कर्जमाफीचा आहे तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही दोन बैठकीत तुम्ही असमाधानी आहात आता परत काहीतरी कर्जमाफी करून तुम्ही आक्रमक व्हाल का लाडक्या बहिणीचा याचा काही संबंध नाही आहे सात लाख कोटीच्या बजेटमध्ये पंचेचाळीस चाळीस हजार कोटी जातं आणि कर्जमाफीले पस्तीस ते चाळीस हजार कोटी लागतं त्यानं फार मोठा विषय नाही आहे उलट आम्ही पाहतोय का शक्तीपीठ असेल इकडे कोणता महा समृद्धी स्रमुद्य, मार्ग असेल किंवा पुणे मेट्रो असणार या सगळ्या योजना मी नेहमी सांगतो माझा आरोप काय काय योजना कोणत्या बजेटमध्ये केल्या ज्याच्यातून कमिशन मिळतं म्हणजे म्हणायचं काय आहे सर तेच मी म्हणतोय आता अधिक काय स्पष्ट म्हणू कमी अर्थ काय अशा योजना आहे ज्या लाखो करोडच्या योजना केल्या ज्याच्या सरकारच्या माणस म्हणजे सामान्य लोकांच्या भल्यापेक्षा सरकारमधल्या लोकांचं भलं जास्त होते अशा बजेट योजना बजेटमध्ये आलेल्या आहे पक्ष मजबूतीच्या योजना आहे त्याच्यामुळं सरकारचं लोकांचं काय भलं होईल नंतरची गोष्ट आहे कारण कर्जमाफीमुळे काय होतंय का डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जातं नो कमिशन काही संबंधच येत नाही

त्यांना तुम्ही विचारा का हे बच्चूकोडचं रिपीट तुम्ही कसं करता दोन दोन ते, ते आता, आता आमची बैठक आहे अठ्ठावीस ला कोणाचा टायर पंक्चर करायचा कोणा शेतकऱ्याबद्दल कोणत्या मंत्र्यानं जास्त घृणा केलेली आहे जो आमच्या बाजूने कोणता मंत्री बोलला नाही ज्यांना निवेदन घेतलं नाही ज्यांना ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या तुच्छ समजलं त्याच्या टायरचं त्याच्या म्हणजे गाडीचा टायर पहिले पंक्चर होणार आतापर्यंत सगळे जिल्हा प्रमुख बोलावतो आहे त्यांच्याकडून माहिती घेतो आणि त्याचा त्याचा पहिला क्रमांक आम्ही लावतो विधानसभेला येन ना ते येईन येईन धीरे धीर संभाजीराजे बावनकुडींची भेट घेतली आहे कुळ तपास आले गेले असेल कदाचित झाल्यात भाऊ सह्याद्रीवरती आणि मंत्रालयात दोन बैठका झाल्या आहेत कृषी मंत्र्यांसोबत बैठका झाल्यात जर यामध्ये टोलवाटोलवी शासन करतंय तर आगामी काळात काही मोठं होईल असं वाटतंय का मी तेच सांगितलं का येणारे मे महिन्यापर्यंत मे जून आम्ही सरकारच्या समोर मोठं आव्हान आंदोलनाच्या माध्यमातून उभं करू शेतकऱ्यांना अतिशय जास्त संख्येनं सहभागी करून घेणे आणि एक मोठ्या आंदोलनासमोर सरकारला जावं लागेल बोलताय त्यांनी बोलणं तेवढं सांभाळलं म्हणजे मन चांगलं आहे पण तोंड थोडस सांभाळलं तर जमून जाईल